जीवन खशाबा वाघमोडे, मोडे रायबाग, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. आम्ही रोप ऊसाची रोप लागण केलेली होती आणि 15 दिवसापूर्वी ऑल इन वन आळवणी व फवारणी केल्याने त्याचा आम्हाला चांगला रिझल्ट मिळाला आहे. फुटवा चालू आहे, वाढ चालू आहे, काळोखी चालू आहे. आणि आळवणी घेतलेली आहे आणि त्यापासून चांगला रिझल्ट. हा बघा, हा जेटा प्लॉटमध्येच आहे मी आता. हा जेटा कॉम आणि त्याच्या बाजूला बघा हे फुटवा निघालेला आहे. त्याची वाढ काळोखी चांगल्या प्रकारे झाली आहे. रिझल्ट चांगला आहे त्याचा. हे असं आहे बघा, प्रत्येक कोंबागणित 10-12 10-12 फुटवे निघालेले आहे. आणि हा बघा असा प्लॉट आहे. आता मी सध्या प्लॉटमध्येच उभा आहे तिथे.
1.5 एकराचा प्लॉट आहे.